कुणी त्रास देत असेल तर विद्यार्थिनी व महिलांनी न भीता निर्भीडपणे पोलीस दादा पोलीस ताई यांची मदत घ्यावी. शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार नितीन पाटील यांनी केले महिला व विद्यार्थिनींना आवाहन. शेगाव शहर पोलीस स्टेशन पोलीस दादा पोलीस ताई उपक्रमाची सुरुवात. विद्यार्थिनी व महिलांनी न भीता निर्भीडपणे पोलीस दादा पोलीस ताई यांची मदत घ्यावी. शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार नितीन पाटील यांनी महिला व विद्यार्थिनींना आवाहन केले. स्त्रींच्या दर्शनासाठी तसेच शालेय शिक्षणाकरता शेगावात येणाऱ्या महिला व विद्यार्थिनींची संख्या मोठी असून त्यांना जर कुणी त्रास देत असेल तर त्याविरोधात शालेय विद्यार्थिनी व महिलांनी निर्भीडपणे पोलीस दादा व पोलीस ताई यांना फोनद्वारे संपर्क साधून तक्रार नोंदवावी, असे आवाहन ठाणेदार नितीन पाटील यांनी केलंय. समाजात घडणाऱ्या अनुसूचित घटनांबाबत समाजात विशेषतः शाळा व महाविद्यालयात अत्याचारांच्या घटनांमध्ये वाढ होताना दिसत आहे. काही घटना या समाज स्वास्थ्य बिघडवू पाहत आहेत, तसेच काही घटना या सामाजिक किंवा पालकांच्या भीतीमुळे उघडकीस येण्यास विलंब लागतो. त्याला आळा घालण्यासाठी तसेच विद्यार्थिनी व महिलांच्या सुरक्षेच्या कारणास्तव कठोर उपाय करणं गरजेचं झाल्याने शासन आदेशाची वाट न पाहता शेगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांनी पोलीस अधीक्षक बुलडाणा सुनील कडासने, अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात आणि उपविभागीय पोलीस अधिकारी विनोद ठाकरे मार्गदर्शनात शेगाव शहर कार्यक्षेत्राअंतर्गत पोलीस दादा व पोलीस ताई ही अभिनव योजना सुरू केली आहे. त्यासाठी शेगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत महिला व पुरुष पोलीस कर्मचाऱ्यांचे संपर्क नंबर सुद्धा देण्यात आलेले आहेत. बिनधास्त पोलीस दादा आणि पोलीस ताईशी संपर्क साधण्यासाठी पोलीस ताई चारुशीला गवई 9518769525, पोलीस ताई शबाना पटेल मोबाईल नंबर 8407123273, पोलीस ताई रंजना ताठर मोबाईल नंबर 7620169840, पोलीस दादा विशाल माने मोबाईल क्रमांक 9922910702, पोलीस दादा निलेश घाडगे मोबाईल क्रमांक 9623999067, पोलीस दादा संजय करुटले मोबाईल क्रमांक 9011555539, पोलीस कॉन्स्टेबल निलेश तायडे 9657398380 यांची नियुक्ती करण्यात आली असल्याचं ठाणेदार नितीन पाटील यांनी सांगितलंय. आपणासोबत घडलेल्या कुठल्याही अनुचित प्रकाराबाबत पोलीस दादा व पोलीस ताई यांचे मोबाईल क्रमांकावर संपर्क साधून निर्भयपणे आपले म्हणणे मांडू शकता, असं सूचित करण्यात आलंय. सूर्या मराठी न्यूजसाठी इस्माईल शेखसह अमीन शेख, शेगाव, बुलडाणा.
करायचं आहे.
हो सर.
नमस्कार. शेगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व पालक तसेच नागरिक तसेच शाळा, कॉलेज, महाविद्यालयातील त्यांचे प्राचार्य असतील, मुख्याध्यापक असतील, त्यांना तसेच शाळेतील विद्यार्थ्यांना माझे हे आवाहन आहे की शेगाव शहर पोलीस स्टेशनने एक अभिनव एक अशी वेगळी कल्पना आणली आहे. पोलीस दादा आणि पोलीस ताई, तुम्ही त्याला पोलीस दिदीही म्हणू शकतात. काही वेळेस बदलापूरसारख्या ज्या घटना आहेत त्या अनुचित घटना घडू नये, त्या घडत असल्यास त्यांची लवकरात लवकर माहिती दिली पाहिजे. त्यासाठी म्हणा किंवा आपल्याला जर असं माहिती पडलं की कोणाची बरोबर अशी घटना झालेली आहे किंवा घडत आहे किंवा बळी पडणार आहे कोणी, तर त्याची तुरंत माहिती होण्याकरता पोलिसांना निनावी फोन केला किंवा निनावी अर्ज केला, निनावी चिठ्ठी टाकली तरीही चालेल. त्यासाठी आम्ही पोलीस दादा आणि पोलीस दीदी, पोलीस ताई असा एक उपक्रम राबवलेला आहे. त्या अंतर्गत आम्ही आमच्या पोलीस स्टेशनचे अंमलदार, पोलीस अंमलदार यांचे फोन नंबर्स सर्व शाळांना, महाविद्यालयांना, कॉलेजेसला दिलेले आहेत. यामध्ये आहेत चारुशिला गवई, शबाना पटेल, रंजना ताठर, विशाल माने या आमच्या पोलीस अंमलदारांचे आम्ही मोबाईल क्रमांक दिलेले आहेत, जेणेकरून कोणीही निनावीही तक्रार केल्यास त्याचं नाव गुप्त ठेवण्यात येईल, सांगण्यात येणार नाही आणि जेणेकरून आम्हाला पीडितेपर्यंत पोहोचता येईल, आरोपीपर्यंत पोहोचता येईल आणि वेळीच कारवाई करत आपण त्या गुन्हा किंवा त्या घटना रोखू शकतो. धन्यवाद.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.